Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Yunus mutton stall जवळ गाजी मोहल्ला बक्षी गल्ली पंजाब तालीम जवळ उत्तर कसबा सोलापूर येथे मावा बनवून विक्री करण्याच्या ठिकाणी छाप्याच्या कारवाईमध्ये एकूण एक लाख पन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध धंद्यावर कारवाईकरिता गस्त करीत असताना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना गुप्त बातमीदारामार्फतने युनुस मटन स्टॉल जवळ गाजी मोहल्ला बक्षी गल्ली पंजाब तालीम जवळ उत्तर कसबा सोलापूर येथे एका घरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ मावा असल्याची माहिती मिळाली. माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी दोन पंचासमक्ष छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी इसम नामे आसिफ इर्शाद मुजावर वय पस्तीस वर्षे चौऱ्याण्णव ऑब्लिक झिरो पाच नवीन विडी घरकुल अक्कलकोट रोड सोलापूर हा तंबाखूजन्य पदार्थ सुपारी मावा व इतर साहित्य मिक्स करून मावा तयार करीत असताना एकूण एक लाख पन्नास हजार सहाशे रुपये याचा माल मिळून आल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन सदरचा माल जप्त करण्यात आला. सदरची माहिती आम्ही तात्काळ माननीय अन्न सुरक्षा अधिकारी सहाय्यक आयुक्त यांचे कार्यालय, अन्न व औषध प्रशासन, राज्य सोलापूर प्रशासकीय इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, दुसरा मजला, सोलापूर यांना पत्रव्यवहार करून ताब्यात घेतलेल्या तंबाखूजन्य पदार्थ व मावा यांचे नमुने सादर केले असून ते अन्न पुरवठा निरीक्षक यांनी तयार सुका व ओला माव्याचे नमुने घेतलेले आहेत. सदरबाबत अन्न पुरवठा निरीक्षक यांनी फौजदार चावडी पोलीस ठाणे गु र नंबर आठशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार एकवीस भादविक एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर व तीनशे अठ्ठावीस अन्न सुरक्षा व मानदेय कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन एक, सव्वीस दोन दोन, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन ई, तीस दोन ए नियम तीन पॉईंट वन पॉईंट सात सहवचन नियम दोन पॉईंट तीन पॉईंट चार तसेच एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री हरीश बैजल साहेब, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांचे मार्गदर्शनाखाली सपोनी जीवन निरगुडे, पोह पन्नास दिलीप भालशंकर, पोना चारशे पन्नास योगेश बर्डे, पोना सहाशे अडुसष्ट वाजिद पटेल, पोकॉ पंधरा बेचाळीस संजय साळुंखे, चालक पोका एक हजार आठ नरेंद्र नक्का यांनी केलेली आहे. पोलीस आयुक्त सोलापूर शहर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.